अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंकशास्त्रातील अंकांचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर जसं की वास्तुशास्त्र असतं, ज्योतिषशास्त्र असतं, धार्मिक शास्त्र असतं, त्याच पद्धतीचं एक संख्याशास्त्र असतं. आणि या संख्याशास्त्रामध्ये असे काही अंक, अशा काही संख्या बनवलेल्या आहेत ज्या संख्या आपल्या आयुष्यात आपल्याला हवं ते मिळवून देऊ शकतात. बघा, काही एंजल नंबर आहेत. हे एंजल नंबर जर तुम्ही योग्य पद्धतीने योग्य गोष्टीसाठी जर वापरले तर तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात, तुमच्या घरामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट होतं, तुमच्या घराकडे धनाची आवक वाढत जाते. हे जे एंजल नंबर आहे ते तुमच्या जीवनात तुम्हाला हवं ते मिळवून देतात. आजच्या या व्हिडिओमध्ये असाच एक एंजल नंबर तुम्हाला सांगणार आहे. हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, धनाची आवक वाढवण्यासाठी, कर्ज असेल तर ते फिटण्यासाठी, व्यापार उद्योग वाढवण्यासाठी, नोकरीत यश मिळवण्यासाठी तुम्हाला वापरायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय तुम्ही कुठल्याही वारापासून करू शकता. आठवड्यातले जे आपले वार आहेत त्यातील सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, सोमवार ते रविवार यातील कुठलाही एक दिवस ठरवायचा आहे. जो तुम्हाला आवडता दिवस असेल किंवा जो तुमच्यासाठी तुम्हाला लकी दिवस वाटत असेल त्या दिवशी फक्त तुम्हाला ठरवायचं आहे आणि त्या दिवसापासून या उपायाची तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता याच्यासाठी तुम्हाला रात्रीची वेळ असणं आवश्यक आहे. म्हणजे रात्री सातच्या पुढे बाराच्या आत, सात ते बाराच्या दरम्यान तुम्ही कधीही हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती करू शकता. याच्यासाठी तुम्हाला लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे भोजपत्र. भोजपत्र तुम्हाला घ्यायचं. आता भोजपत्र नाहीच भेटलं, काही आमच्याकडे नाहीच भेटत, कारण काही महिला किंवा काही लोकही खेड्याकडे राहणारे असतात की ज्यांना ते पॉसिबल नसेल, तर भोजपत्र नाही भेटलं तरी चालेल. तुम्हाला त्याच्याऐवजी लाल रंगाचा एक कागद घ्यायचा आहे. लाल रंगाचा कागद हा कुठेही सहज अवेलेबल होईल, तर तुम्ही लाल कागद किंवा भोजपत्र दोघांपैकी काहीही घ्या.
आता काय करायचं, सगळ्यात अगोदर त्या भोजपत्रावरती जो अंक सांगतीये तो अंक लिहायचा आहे. बघा अंक व्यवस्थित ऐका, कारण हा एंजल नंबर आहे, धनप्राप्तीसाठी इच्छापूर्तीसाठी हा विशेष नंबर आहे. जो नंबर मी स्वतः वापरलेला आहे, तीन महिने वापरल्यानंतर आज तुम्हाला हा जो नंबर आहे किंवा नंबरची जी रेमेडीज आहे ती तुम्हाला मी सांगत आहे. नंबर आहे three eight nine five one, three eight nine five one. बघा तीन आठ नऊ पाच एक, तीन आठ नऊ पाच एक. सगळ्यात अगोदर आता समजा मी दाखवण्यासाठी जस्ट घेतेय, हे तुम्ही समजा भोजपत्र घेतलेलं आहे तर हे भोजपत्र तुम्हाला छोटासा अगदी तुकडा घेतला तरीही चालेल. भोजपत्र घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती कुठल्याही ठिकाणी तिथे जी मोकळी जागा आहे तिथे तुम्हाला फक्त हा जो नंबर आहे तीन आठ नऊ पाच एक हा नंबर तुम्हाला एक साईड लिहायचा आहे. नंबर जो आहे तो तुम्हाला बघा दरवेळेस मी तुम्हाला पेनाने सांगते, मार्करने सांगते, ग्लिटर पेन वापरायला सांगते, स्केच पेन सांगते, पण यावेळेस तुम्हाला पेन घ्यायचा नाही. एका वाटीत हळद घ्यायची आहे, हळदीत थोडं गंगाजल किंवा पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर या पेनाचं टोक घ्यायचं आहे. ठीक आहे, त्या हळदीमध्ये हा असा पेन बुडवायचा आणि आपल्या या भोजपत्रावरती किंवा लाल रंगाच्या कागदावरती तीन आठ नऊ पाच हा अंक त्या हळदीने लिहायचा. पेनाऐवजी अगरबत्तीची काडी, मोरपंखाची काडी किंवा वडाची काडी, औदुंबराची काडी किंवा तुम्ही आंब्याच्या झाडाची काडी घेतली तरीही चालेल. ठीक आहे, हा अंक लिहून झाला की त्याच्यानंतर काय करायचं, या तीन बोटांमध्ये, ही जी तीन बोटं आहेत त्या तीन बोटांमध्ये एक चिमूटभर मीठ घ्यायचं. हे मीठ तीनही बोटांमध्ये असं पकडून तुम्हाला फक्त त्या मिठाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे. तुम्हाला म्हणायचे की माझ्याकडे बक्कळ धन आहे. तुम्ही धनप्राप्तीसाठी करताय तर तुम्हाला धनासंदर्भात धनासंदर्भात पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे. माझ्याकडे खूप धन आहे, माझ्याकडे सगळं काही आहे, पैशाने मी खूप श्रीमंत आहे, माझी दरिद्रता गरिबी कमी झालेली आहे आणि आता माझ्याकडे बक्कळ पैसा येत आहे. तुम्ही हा उपाय इच्छा प्राप्तीसाठी करताय, नोकरीसाठी करताय, मला खूप मोठी नोकरी लागलेली आहे, सॅलरी चांगली आहे, मी खूप खुश आहे आणि माझं सगळं काही चांगलं आहे. व्यवसाय वाढीसाठी करताय, माझ्या व्यवसायात खूप गिराईक लागत आहे, माझ्या व्यवसायाकडे लक्ष्मी आकर्षित आहे, माझ्या धनाची आवक वाढत जात आहे आणि मला खूप चांगला नफा होत आहे. तुम्ही लग्नासाठी करताय, माझं लग्न जुळलेलं आहे किंवा माझ्या मुलासाठी करताय, माझ्या मुलाचं खूप चांगल्या ठिकाणी चांगल्या मुलीसोबत लग्न जुळलेलं आहे, लवकरच लग्न पार पडणार आहे, मी खूप खुश आहे, सगळं काही आमचं व्यवस्थित आहे, आम्ही सगळे सुखात आहोत असं म्हणायचं आहे. आणि ते एक चिमूटभर घेतलेलं मीठ तुम्हाला त्या भोजपत्रावरती किंवा लाल रंगाचा कागद असेल तर त्याच्यामध्ये घालायचं आहे. फक्त एक चिमूटभर मीठ तुम्हाला त्याच्यावरती घालायचं आहे. त्याच्यानंतर त्या कागदाची एक घडी करायची आहे. कागद असेल किंवा भोजपत्र असेल तर त्याची कशी घडी करायची आहे, व्यवस्थित अशी दाबून विबून अशी घडी करा आणि याला लाल रंगाचा एक धागा बांधा, छोटासा लाल रंगाचा एक धागा बांधा बस.
आता काय करायचं, तुम्हाला हा अंक लिहिलेला, याच्यामध्ये मीठ घातलेला हा जो भोजपत्र किंवा लाल जो कागद आहे तो रात्री झोपताना आपल्या उशीखाली, आपण जिथे झोपतो तिथे उशीखाली ठेवायचा आहे. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तर उठल्यानंतर अंघोळ करायची आहे. अंघोळ केल्यानंतर तुम्हाला यामध्ये घातलेलं जे मीठ आहे हे बघा, या अंघोळ सॉरी हे जे भोजपत्र किंवा कागदात ठेवलेलं जे मीठ आहे हे मीठ तुम्हाला तिथून काढायचं आहे. आणि तुम्हाला हे मीठ तुमच्या घरातल्या एक चिमूटभर मीठ, अगदी एवढंसं असतं, घराच्या आतले जे चार कोपरे असतात ना, चारही कोपऱ्यांना ते थोडं थोडं मीठ तुम्हाला शिंपडून टाकायचं आहे. आता जे शिल्लक राहील भोजपत्र आणि जो कागद कागद किंवा भोजपत्र ज्यावरती आपण तो नंबर लिहिलेला आहे तर तो तुम्हाला भोजपत्र किंवा कागद जो आहे तो आपल्या देवघरात ठेवायचा आहे. ठीक आहे. दिवसभर जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल पाच मिनिटं देवघराच्या समोर बसा. तीन आठ नऊ पाच एक, तीन आठ नऊ पाच एक, बघा हा नंबर तुमच्या प्रत्येक ग्रहाशी निगडीत आहे. जेव्हा या नंबरचा, या अंकाचा चांट कराल तेव्हा प्रत्येक ग्रह अस्थिर झालेला प्रत्येक ग्रह स्थिर होईल आणि जेव्हा प्रत्येक ग्रह स्थिर होईल तेव्हा तुमची जी भाग्याची रेषा बदलली असेल किंवा तुमचं जे भाग्य बदलत होतं, नशीब जे साथ देत नव्हतं ते सगळं कुठेतरी समाप्त होईल. नशीब साथ द्यायला देईल, नशीब साथ द्यायला लागेल, भाग्य साथ देईल. आणि जेव्हा तुमचं नशीब जोरावर असेल, तुमचं भाग्य तुम्हाला साथ देईल, तेव्हा तुमची किती कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. आता हा उपाय ज्या वारापासून सुरू कराल त्या वारापासून कमीत कमी चौदा दिवस तरी करायचा आहे. मोजून चौदा चौदा किंवा एकवीस दिवस, कमीत कमी चौदा दिवस, जास्तीत जास्त एकवीस दिवस करा. कागद एकच ठेवा किंवा भोजपत्र घेतल्यास एकच ठेवा, फक्त त्यातलं जे मीठ आहे ते रोज बदलायचं. रोज रात्री एकाच टायमावर उपाय करायचा, चिमूटभर मीठ ह्याच्यामध्ये घालायचं, पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन ह्याची घडी करून रात्री झोपताना उशीखाली ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर मीठ घरातल्या चार बाजूने शिंपडायचं आणि त्याच्यानंतर हा जो कागद आहे तो देवघरात ठेवून त्या मंत्रात त्या नंबरचा चांट करायचा. जेव्हा शेवटचा दिवस असेल, चौदावा किंवा एकविसावा, तर त्या दिवशी काय करायचं, हे भोजपत्र किंवा तो जो कुठला कागद असेल त्या कागदावरती दोन ते चार कापराच्या वड्या घालायच्या आणि तो कागद आपल्याच घरामध्ये देवघराच्या समोर प्रज्वलित करायचा. बघा, याने तुमच्या आयुष्यात तुम्हाला ब्रह्मांड तेही देईल जे तुमच्या नशिबातही नसेल. अत्यंत पॉवरफुल उपाय आहे, प्रभावी उपाय आहे. खरं तर मीठ जे पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी, निगेटिव्हिटीचा नाश करण्यासाठी, घरातील नकारात्मकता संपूर्ण घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मिठाची रेमेडीज ही अत्यंत प्रभावी मानली जाते. जेव्हा याच्यावरती प्रत्येक अंक तुम्ही त्या हळदीने लिहाल, हळद आणि मीठ दोनही लक्ष्मीचं स्वरूप समजले जातात. जेव्हा हळदीने यावरती अंक लिहाल तेव्हा लक्ष्मी प्रसन्नही होईल आणि तुमच्यामध्ये असणारी जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता असेल तर ती संपून जाईल, कारण हळद ही आपल्या जीवनात सकारात्मकता आणते. जेव्हा तुम्ही ही रेमेडीज करायला सुरुवात कराल दोन ते तीन दिवसातच याचा तुम्हाला लाभ दिसायला सुरुवात होईल आणि चौदा ते एकवीस दिवसांमध्ये तुमचं जे काही काम असेल ते काम शंभर टक्के पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.